पैठण तालुक्यातील अनेक गावांना पिण्याच्या पाण्याचे भीषण संकट निर्माण झाले असून यंदा उन्हाळ्याच्या शेवटच्या टप्प्यात तालुक्यात गंभीर पाणी टंचाई निर्माण झाली असून जायकवाडी धरणात देखील केवळ साडेचार टक्के जलसाठा शिल्लक आहे. तालुक्यात टंचाईग्रस्त चौऱ्याऐंशी गावांना एकशे सहा टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू असून पाणी टंचाईने हैराण झालेले ग्रामस्थ आणि शेतकरी पावसाच्या आगमनाची मोठ्या आतुरतेने वाट पाहत आहे. मागील वर्षी पैठण तालुक्यात झालेल्या अल्प पावसामुळे जायकवाडी धरणात जेमतेम पाणीसाठा शिल्लक आहे. पाण्याअभावी शेतकऱ्यांची पिकेही हाताची गेली. परिणामी दुष्काळाच्या छायेत असलेल्या पैठण तालुक्यातील अनेक गावांना पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली आहे. सध्या तालुक्यातील टंचाईग्रस्त चौऱ्याऐंशी गावांना एकशे सहा टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे. जायकवाडी धरणात पाणीसाठा चार पॉईंट पन्नास टक्के असा अल्प प्रमाणात शिल्लक राहिला असून धरणातील जिवंत पाणीसाठा संपताच मृतसाठ्यात पाणी उपसा करावा लागणार अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.